नमस्कार, आपण ऐकतोय सौ. Manisha Abhyankar लिखित साखी कहे कबीर, कबीरांचे दोहे आणि त्याचं स्वैर मराठी रूपांतर. आजचा भाग आपला चाललाय 25वा आणि दोहे आहेत 10 ते 12. राम नाम तत्सार है असं म्हणून कबीरांनी रामनामाचं स्मरण करण्यास सांगितलं आहे. हे स्मरण कुठपर्यंत करायचं ते सांगताना कबीर म्हणतायत. 10वा दोहा ऐकूयात.
कबीर निर्भय राम जपी, जब लगी देवै बाती, तेल घट्या बाती बुझी, सोवेगा दिन राती. कबीर निर्भय राम जपी, जब लगी देवै बाती, तेल घट्या बाती बुझी, सोवेगा दिन राती.
कठीण शब्दांचे अर्थ बघूया. निरभई, निरभई म्हणजे निर्भय, जपी जप कर, लगी पर्यंत, दिवई दिव्यात, वाती वात, घट्या संपलं. दोह्याचा अर्थ बघूया. कबीर म्हणतात की हे मना, जोपर्यंत दिव्यात वात आहे म्हणजेच शरीरात प्राण आहेत तोपर्यंत निर्भय होऊन रामनामाचा जप कर. जेव्हा दिव्यातलं तेल संपून जाईल तेव्हा ज्योत विझेल आणि तू दिवस रात्र झोपूनच राहशील, अर्थातच मृत्यू पावशील. मग मोक्ष प्राप्ती कशी होईल? तेव्हा जीवात जीव असेपर्यंत आत्मप्राप्तीकरता प्रयत्न कर. गुरुदेव का अंग या प्रकरणात कबीरांनी म्हटलं होतं की सद्गुरू मिली निर्भय भया, म्हणजे सद्गुरू प्राप्त झाले, त्यांनी मंत्र देऊन निर्भय केलंय, कोणत्याही शंका मनात राहिल्याच नाहीयेत. मग ते निर्भयतेने नामस्मरण करू लागले. जब लगी दिवई वाती, जोपर्यंत दिव्यात वात आहे तोपर्यंत त्यांनी रामनामाचं स्मरण केलंय, म्हणजे शरीरात प्राण असेपर्यंत रामाचं स्मरण करायचं आहे. तेव्हा संख्यात्मक जप त्यांना अभिप्रेत नाहीये. नाम किती दिवस घ्यावं? इथे कबीरांनी जीवनाचा अंत होईपर्यंत निर्भयपणे रामनाम घ्यायला सांगितलं आहे. शरीररूपी दिव्यात प्राणरूपी वात आणि चैतन्यरूपी तेल विद्यमान आहे आणि ही वात आणि तेल संपलं की मनुष्याचा मृत्यू निश्चित आहे आणि एक ना एक दिवस हे तेल संपणारच आहे. मग अनंत काळापर्यंत झोपूनच राहायचं आहे. जड शरीराने साधना करता येणार नाही. तेव्हा जीवात जीव असेपर्यंत मनुष्याने नाम घ्यायलाच पाहिजे असा कालावधी कबीरांनी सांगितलेला आहे. मराठी साखी ऐकूयात.
निर्भयतेने जपे राम तू जोवरी शरीरी प्राण, तेल संपता विझेल दीपक निद्रा रात्रंदीन. निर्भयतेने जपे राम तू जोवरी शरीरी प्राण, तेल संपता विझेल दीपक निद्रा रात्रंदीन.
जागृत होऊन नामसाधना करण्यासाठी कबीर मानवांना प्रेरित करताना 11व्या दोह्यात म्हणतायत की
कबीरा सूता क्या करे काहे न देखे जागे, जाका संग में बिछोड्या ताही के संग लागे. कबीरा सूता क्या करे काहे न देखे जागे, जाका संग में बिछोड्या ताही के संग लागे.
कठीण शब्दांचे अर्थ ऐकूयात. सूता, सूता म्हणजे झोपलास, जागी जाग होऊन, जाका ज्याचे. दोह्याचा अर्थ ऐकूयात. कबीर म्हणतात की अरे मानवा, तू झोपून काय राहतोयस? जागा होऊन पाहत का नाहीयेस? समजून घेण्याचा प्रयत्न कर. ज्या ज्या म्हणजे मायेच्या संगामुळे तू प्रभूपासून विलग झाला होतास त्या प्रभूचा पुन्हा संग कर. मनुष्य अज्ञानरूपी निद्रेत घोरत पडलेला आहे. झोपलेल्या मनुष्याला जसं हलवून हलवून जाग करावं तसंच कबीर या अज्ञान अवस्थेतून जागृत करण्याचा प्रयत्न करत आहे. इथे झोपणं आणि जाग होणं हे शब्द ज्ञान आणि अज्ञान या शब्दांशी निगडीत आहेत. झोपणं म्हणजे अज्ञानरूपी पांघरुणात राहणं आणि जागृत होणं म्हणजे अज्ञान निद्रा टाकून देऊन ज्ञानरूपी जागृती प्राप्त करणं. कबीर वारंवार मनुष्याला धोक्याचा इशारा देत आहे. प्रथम आत्मा एकच होता, एकोहम बहुस्याम असं वाटून तो बहु झाला. भिन्नता निर्माण झाल्यावर मायेमुळे जीव पथभ्रष्ट झाला. मायारूपी मिठाई मिळाली आणि मग तो आत्मस्वरूपाला विसरला. आता ही जी भिन्नता निर्माण झाल्यासारखी वाटतीये ती नाहीशी करण्याचा प्रयत्न मनुष्याने तर करायलाच हवा. मग हा मनुष्य जन्म 84 लक्ष योनी फिरून आल्यावर मिळालेला आहे. त्याचं सार्थक तर व्हायलाच हवं, करायलाच हवं. मग त्यासाठी त्याने वेळीच जागृत व्हायला हवं. रात्रंदिवस वेळ व्यर्थ न घालवता नामाची कास धरली पाहिजे आणि पुन्हा परमात्म्याशी सख्य केलं पाहिजे. मराठी साखी ऐकूया.
जागृत का ना होसी मानवा करीतो निद्रा भंग, ज्यापासून तुझ वियोग झाला त्याचा करीतो संग. जागृत का ना होसी मानवा करीतो निद्रा भंग, ज्यापासून तुझ वियोग झाला त्याचा करीतो संग.
आणि हाच इशारा त्यांनी 12व्या दोह्यातही दिलेला आहे. 12वा दोहा ऐकूया.
कबीरा सूता क्या करे, जागिन जपे मुरारी. एक दिना भी सोवणा, लंबे पाव पसारी. कबीरा सूता क्या करे, जागिन जपे मुरारी. एक दिना भी सोवणा, लंबे पाव पसारी.
कठीण शब्दांचे अर्थ प्रथम आपण ऐकूया. सुता, सुता म्हणजे झोपून, सोवणा, सोवणा म्हणजे झोपणे, पसारी पसरून. दोह्याचा अर्थ ऐकूया. अरे मानवा, झोपून काय राहतोयस? जागा होऊन प्रभूचं नाव का बरं घेत नाहीयेस? अरे एक दिवस मृत्यू येईल तेव्हा लांब पाय पसरून झोपावंच लागणार आहे. कबीर मानवाला वारंवार जागृत करतायत, पुन्हा पुन्हा साधना करण्यास उद्युक्त करतायत. मनुष्याला झोप अतिशय प्रिय आहे. तसंच झोप हे अज्ञानाचं लक्षण आहे. झोपून राहायचं म्हणजे कर्तव्यापासून विमुख व्हायचंय. एक दिवस लांब पाय पसरून झोपायचंच आहे, तेव्हा जागं व्हायचं म्हटलं तरीही जागता येणार नाही. मृत्यू सर्व काही नष्टच करून टाकतो. तेव्हा आपलं कल्याण करून जर घ्यायचं असेल तर मनुष्याने जीवात जीव आहे तोपर्यंत साधनेचा मार्ग धरायला हवा. हा जन्म व्यर्थ गेला तर पुढचा जन्म मनुष्याचा मिळेलच असंही नाही. तेव्हा आता मायेचा संग सोडून न झोपता मनुष्याने नामाची कास धरून याच जन्मी परमात्म प्राप्तीसाठी प्रयत्न केले पाहिजेत. आपण मराठी साखी ऐकूयात आणि इथेच आजचा भाग आपण संपवूयात.
जागृत होऊन कान मानवा, नाम प्रभूचे घेसी. पाय पसरून झोपावे तुझ लागेल एके दिवशी. जागृत होऊन कान मानवा, नाम प्रभूचे घेसी. पाय पसरून झोपावे तुझ लागेल एके दिवशी.